ही सातत्याने कायम शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, कष्टकऱ्यांच्या बरोबर आहे, महिलांच्या बरोबर आहे, कामगारांच्या बरोबर आहे. वाडे तालुक्यात गेल्या अनेक दिवसापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. या प्रश्नाची धग दिवसेंदिवस वाढते आहे, मात्र तरीही शासन प्रशासन अजूनही खडबडून जागं होत नाही. आणि त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने जरी पुढाकार घेतलेला असला तरी सर्वसामान्य शेतकरी आजच्या आंदोलनामध्ये बहुसंख्येने उपस्थित आहे. कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे, कोणीतरी पुढे आलं पाहिजे. आणि या माध्यमातून आज तहसीलदार कार्यालयावरती धरणं आंदोलन हे सगळ्या शेतकऱ्यांचं आहे. विषय खरं तर अतिशय साधा आणि सोपा आहे. विषय एवढाच आहे, भात खरेदीचे चुकारे शेतकऱ्यांना वेळेत मिळाले पाहिजे. याच्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण आहे का? याच्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण यासाठी नाही, भात खरेदी सरकारने केलेली आहे. भात खरेदी केलेली असताना तुम्ही मात्र त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटला, शेतकऱ्यांच्या हातामध्ये देत नाही आहे. किती व्हावं, एक महिना झाला शेतकऱ्यांनी वाट पाहिली, 2 महिने झाले, 3 महिने झाले, आज 4 महिने होतात. डिसेंबरमध्ये पहिली भात खरेदी झाली, परंतु डिसेंबरमध्ये भात खरेदी झालेल्या शेतकऱ्यांच्या भाताचे चुकारे अजूनही या शासनाने, प्रशासनाने, व्यवस्थेने आमच्या शेतकऱ्यांपर्यंत दिलेले नाहीये. उद्या होळीचा सण आहे, हा सण शेतकऱ्यांनी साजरा कसा करायचा? म्हणजे ऋण काढा आणि सण करा असंच या सरकारचं धोरण आहे का? हा प्रश्न आम्हाला या निमित्ताने विचारावासा वाटतो. सगळ्यात महत्त्वाचं तर या ठिकाणी एक गोष्ट आपल्या सगळ्यांना नोंदवून सांगावी लागेल, त्याचा आक्रोश प्रत्येक शेतकऱ्यांनी बोलताना केला की आम्ही तेच शेतकरी आहोत, आमचे सातबारेही तेच आहेत जे आम्ही गेल्या वर्षीपर्यंत सरकारला देत होतो. त्या सातबाऱ्यावरती भात खरेदी होत होती आणि त्या सातबाऱ्याच्या अनुषंगाने आम्हाला आमच्या भात खरेदी चुकारे मिळत होते. मात्र आज निवडणुकीनंतर असं काय झालं की आमचे सातबारे आज सरकारला not found आहेत. आम्हाला असं वाटतं शेतकऱ्यांचे सातबारे नाही, आज सरकारच not found आहे. हा सरकार not found आहे. जर शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर गेल्या वर्षीपर्यंत चुकारे मिळत होते तर या वर्षी आमच्या त्याच शेतकऱ्यांच्या त्याच सातबाऱ्याला सरकार not found का म्हणतो? हा सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना पडलेला आहे. ई पीक पाहणी ऑनलाईन करा, हट्ट सरकारने धरला. आमच्याकडे शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड नाही आहेत फोन, पण तरी सुद्धा आमच्यापर्यंत ही बातमी आली आणि आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ऑनलाईन ते पीक पाण्याची नोंद केली. नोंद केल्यानंतर त्याची नोंद तुमच्याकडे असली पाहिजे, म्हणजे फक्त आम्ही नोंदवायची आणि ती नोंद गेली कुठे? हा प्रश्न आज शेतकरी, सर्वसामान्य शेतकरी सरकारला विचारू पाहतात आणि या माध्यमातून वाडा तालुक्यातले शेतकरी तहसीलदार महोदयांना विचारू पाहतात. दुसरा विषय असा की खरं तर तलाठी कार्यालयाने काही शेतकऱ्यांना लिहून सही शिक्के दिले होते. तलाठी कार्यालयाने लिहून दिलेले सही शिक्के आज भात खरेदी महामंडळ मानत नाही. हा शेतकऱ्यांचा नव्हे, हा प्रशासनाचा अपमान आहे. तुम्ही लिहून दिलेले, तुम्ही जबाबदारी घेतलेले कागदपत्र जर सरकारचा दुसरा विभाग मानत नसेल तर हा तुमचा सुद्धा अपमान आहे. आणि तो अपमान होत असताना याच्यामध्ये त्रिशंकू अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे. म्हणजे आई भीक मागू देईना आणि बाप जेवू घालीना, तसं आमचं तहसीलदारांचं डिपार्टमेंट असलेला महसूल विभाग तालुक्यातला हा आम्हाला योग्य कागदपत्र देत नाही आणि आधी इकडे भात खरेदी महामंडळात गेल्यावर यांची कागदपत्र ते खरेदी महामंडळ ग्राह्य धरत नाही. मग शेतकऱ्यांनी करायचं तर काय करायचं हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की समन्वयाचा अभाव आहे. सरकार एक, प्रशासन एक असं असताना प्रशासनामध्ये सरकारमध्ये असलेल्या दोन वेगवेगळ्या विभागामध्ये समन्वयाचा अभाव आहे. यांची कागदपत्र ते ग्राह्य धरत नाहीत, यांनी पाठवलेले सातबारे त्यांना not found होतात आणि शेतकऱ्यांचे पैसे मात्र वेळेवर द्यायचे नाही. शेतकऱ्यांना वेठीस धरायचा प्रकार या सरकारमध्ये सातत्याने सुरू आहे आणि त्याबद्दलचा सोक्ष मोक्ष लावला पाहिजे, लवकरात लवकर लावला पाहिजे. 31 मार्च ही जी काही कर्ज भरण्याची डेडलाईन आहे त्याच्या पूर्वी हा झाला पाहिजे, कारण जर त्यापूर्वी झाला नाही तर त्यानंतर जे काही चक्रवाढ व्याजाने शेतकऱ्याला पैसे सोसायट्यांच्या कर्जावर भरायचे आहेत त्याला सरकार जबाबदार असेल, माझा शेतकरी जबाबदार नसेल, याची सुद्धा नोंद या ठिकाणी घेतली पाहिजे. एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आणखीन त्याच्यामधलाच की रेंजचा प्रश्न सगळीकडे आहे. ऑनलाईन तुम्ही सगळं करायला म्हणता, ऑनलाईन करत असताना सुद्धा ज्या काही अडीअडचणी आल्या त्या अडीअडचणींना सामोरे जात शेतकऱ्यांनी डिपार्टमेंटला सहकार्य केलंय, विभागाला सहकार्य केलंय. मग ते महसूल विभाग असेल, भात खरेदी मंडळ असेल, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असंही झालंय, भात खरेदी मंडळ एका ठिकाणी आहे पण जवळच्या शेतकऱ्याला भात दुसऱ्या खरेदी केंद्रावर नेऊन द्यायला लागतो. ती सुद्धा अडचण आमच्या शेतकऱ्यांनी मान्य केली. ज्या ठिकाणी त्याचा नंबर लागेल त्याच ठिकाणी त्याने भात खरेदीवरती तो खरेदीसाठी भात नेऊन दिला. आता आमचं म्हणणं आहे एवढ्या तालुक्यातल्या जे शेतकरी आहेत, म्हणजे आता माझ्याकडे जो अहवाल आहे त्यामध्ये फक्त तुसे आपल्या संस्थेचा, सहकारी संस्थेचा जो अहवाल आहे त्यामध्ये नोंदणी झालेले तुसे सहकारी सेवा संस्थेतून 1093 शेतकरी आहेत. फक्त तुषाचा मी विचार करते कारण ती लेखी माहिती आली. मला वाटतं आपल्या तालुक्यात 12 ते 13 12-13 खरेदी केंद्र आहेत, 8 आपल्या सोसायटी आहेत, बरोबर ना. त्यामुळे या 12-13 खरेदी केंद्रावरती जो जो काही प्रकार झालाय त्याचा सगळा शहानिशा आणि सगळे अहवाल तो तर आम्ही काढणारच. फक्त तुषा संदर्भात आपल्याला सांगते की 1093 नोंदणी झालेले शेतकरी, त्यामधून सरकारने शेड्यूल केलेले 852 शेतकरी, त्यामध्ये भात खरेदी झालेले शेतकरी 529 आणि 529 बाकीच्यांचे अजून भात खरेदी झालेली नाही, ती त्यांनी प्रलंबित ठेवले. कशाला ठेवले आम्हाला काही कल्पना नाही. भात खरेदी करण्यासाठी म्हणून हे भात खरेदी महामंडळ सरकारने स्थापन केले, पण ते आमच्या शेतकऱ्यांचा भात खरेदी पूर्णपणे अजूनही झालेली नाही. आणि त्याच्या पुढचा प्रश्न आहे, जरी 529 शेतकऱ्यांची खरेदी सरकारने भाताची केलेली असा जरी दाखवलेला असलं तरी त्यांच्याच माहितीनुसार या 529 पैकी फक्त 100 लोकांना त्याचे पैसे मिळाले असं कागदोपत्री त्यांच्या माध्यमातून मिळालेली आम्हाला माहिती आहे. पण ज्या वेळेला चौकशी केली त्यावेळेला लक्षात आलं की 100 नव्हे, या तुसा सहकारी सेवा सहकारी संस्थेच्या माध्यमातून जे शेतकरी 1000 आपले 93 आहेत यापैकी 529चा खरेदी केलेला आणि 100ला पैसे मिळाले, 100ला नव्हे केवळ 4 ते 5 लोकांनाच पैसे मिळाले. ही सुद्धा कागदोपत्री अफरातफर जर विभाग दाखवत असेल तर शेतकरी बुद्धू नाहीये, शेतकरी मूर्ख नाहीये, जगाला पोसणारा हा शेतकरी तेवढी धमक ठेवू शकतो. तर या सरकारी अधिकाऱ्यांनी जो काही बेबंदशाहीपणा सुरू केलेला आहे त्यांना वेळीच त्यांची जागा दाखवण्याची सुद्धा जबाबदारी शेतकरी आता खांद्यावर घेणार आहे. आणि या माध्यमातून ज्या ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तर आमचं मागणं तेच आहे की आम्हाला भात खरेदीचे चुकारे वेळेवर मिळाले पाहिजेत, अजून वेळेवर मिळाले नाही आहेत, विनाविलंब तुम्ही देताय. विनाविलंब दिल्यानंतर जर आमच्या शेतकऱ्यांनी सोसायटीचं कर्ज काढलेलं आहे त्या कर्जावर चक्रवाढ व्याजाने बँका कर्ज वसूल करणार आहेत तर ती जबाबदारी सरकार घेणार आहे का, म्हणजे घ्यायलाच पाहिजे, ही आमची पुढची मागणी आहे. आणि त्यामुळे तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे जर सातत्याने होत असेल आणि not found जर आमचा शेतकरी असेल सरकार दरबारी, म्हणजे आमची शेती आहे, सातबारा आहे, सगळ्या गोष्टी सरकारला पाठवलेल्या आहेत, पण दोन विभागामध्ये समन्वय नसल्यामुळे आम्ही not found झालेलो आहोत. तर आमचा सरकारला प्रश्न आहे की सरकार फाउंड आहे का, आणि सरकार जर फाउंड नसेल तर त्यासाठी सुद्धा पुढचा आक्रोश करण्याची तयारी या सगळ्या शेतकरी बंधूंनी दाखवलेली आहे. खरं तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, त्यामुळे अशा प्रकारची आंदोलनं करणं, अशा प्रकारे न्याय मागणं, अशा प्रकारे अन्यायाला वाचा फोडण्यापासून तो दूर राहतो, तो जमिनीची मशागत करतो, जास्तीत जास्त पीक काढतो, या धरणीवर त्या सगळ्या लोकांचं पोट भरलं पाहिजे एवढी अपेक्षा तो करतो. आणि हे सगळं सोडून म्हणजे आजही रब्बी हंगामाची कामं सुरू आहेत, त्यामुळे बहुसंख्य शेतकरी जरी येऊ शकले नसले तरी सुद्धा जे आले ते फार महत्त्वाचे, कारण त्या प्रत्येकाच्या पाठीमागे 100-100 शेतकऱ्यांचा समुदाय हा मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतो. मी तुम्हाला फक्त तुसा आदिवासी विकास सहकारी संस्थेची ही बाजू आणि आकडेवारी वाचून दाखवली, परंतु मला माहिती आहे वाडा तालुक्यामध्ये साधारण 3500 शेतकरी, बरोबर ना, या 3500 शेतकऱ्यांचा भात खरेदीचा प्रश्न हा प्रलंबित आहे. तहसीलदार महोदयांना या माध्यमातून आमची सगळ्यांची एकच मागणी आहे, एक तर तुमच्या दोन डिपार्टमेंटमध्ये समन्वय नाही, तो समन्वय तुम्ही लवकरात लवकर करा, 1 ते 2 दिवसामध्ये. तो समन्वय होत नसेल तर तसं आम्हाला सांगा की समन्वय होत नाही, आणि मग समन्वय होत नसेल तर इकडनं शेतकरी नाशिकला जाण्यापेक्षा नाशिकच्या मुख्य अधिकाऱ्यालाच वाड्याला बोलवा आणि मग जे काही कागदोपत्री आढावा आहे, कोण फाउंड आहे आणि कोण not found आहे, त्या अधिकाऱ्याला दाखवण्याची वेळ आता आलेली आहे असं मला वाटतं. या.